संघर्ष रायगडमध्ये आपण आज आपलं स्वागत आहे. संघर्ष रायगड न्यूजच्या माध्यमातून आज आपली या ठिकाणी चर्चासत्र आपणास करतोय. काय सांगशील मला, आज ज्या वडिलांनी तुला ज्या पद्धतीने शिक्षण दिलं, कशा प्रकारे शिक्षण हा तू घेतलंस ना, कशा पद्धतीने, काय सांगशील?
अ, म्हणजे लहानपणापासून मी बघत आली आहे की घरची परिस्थिती कशी होते, आई-बाबांनी कोणत्या दिवसमध्ये म्हणजे कोणत्या हालातीमध्ये दिवस काढलेत, अ, परत कशा कोणत्या परिस्थितीतून परिस्थितीतून मला शिकवलंय. अ, त्यामुळे हे माझ्या सगळं डोळ्यासमोर होतं. तेव्हा मी ठरवलं की खूप जिद्दीने अभ्यास करायचा आणि खूप मोठं व्हायचं. तेव्हा नंतर जसं जसं एक एक वर्ष पुढे होत गेलं तसं तसं मला सांगायला लागले घरचे, सांगायला लागले नातेवाईक, शिक्षकांनी खूप सल्ले दिले की दहावी हा तुझा टर्निंग पॉईंट आहे, दहावीमध्ये चांगले मार्क काढ, असं खूप दहावीबद्दल खूप असं सांगायला लागले, सगळ्यांनी मोटिवेशन दिलं. त्यामुळे नंतर मग मी ठरवलं की काही झालं तरी दहावीमध्ये चांगले मार्क पाडायचे की जेणेकरून आईबाबांना जास्त पैसे कॉलेजला भरायला नाही लागणार. हा हा विचार डोक्यात ठेवून मी दहावीचा अभ्यास केला. नंतर दहावीमध्ये आता चांगले मार्क पाडून मी डिप्लोमा साईड चूज केलाय. मग डिप्लोमामध्ये पण खूप अभ्यास करून कॉलेजचं, आई आजी आजोबांचं, आईबाबांचं, गावाचं नाव मोठं करून पुढे जात राहायचं.
पण अ, मला एक सांग का, आज तू नेमकं डिप्लोमामध्ये सब्जेक्ट हा कोणता सब्जेक्ट घेऊन तू पुढे चालणार आहेस?
कम्प्युटर सायन्स.
आणि कम्प्युटर सायन्सच्या माध्यमातून हा जो अ, क्षेत्र घेतलेला आहे तू, मग तुला ह्या क्षेत्राकडेच का वळण्याचं आवड आवड आली?
आता जरा जास्त स्कोप पण आहे त्याला मुलींसाठी, त्याच्यामधून सवलती पण आहेत, त्यामुळे मी हा साईड चूज केला.
सायन्स चूज केलं आणि मग ह्यामधून तू अ, समजा तू सायन्स व एखाद्या अ, ह्याच्यातून पास झाली, पास झाल्यानंतर तू पुढचं टर्निंग काय असणार? म्हणजे तू लगेच जॉबला, जॉबचं क्षेत्र आजमावणार, नंतर मग अ, लग्नासाठी काही प्रयत्न किती वर्ष थांबणार वडिलांच्या याने?
जॉब. हो. नाही. अ, अ, पहिले आता हे डिप्लोमा झाला की मग इंटर्नशिप असेल, जॉब तीन महिन्यांची, ते जॉब करेन. मग जर वाटली गरज तर डिग्रीला जाईन, नाहीतर मग साईड बाय साईड जॉई जॉब करून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स त्याची तयारी करेन.
आणि पुढे समजा जर समजा तू कॉम्प्युटर I T पूर्ण क्षेत्र झालं तुझं आणि त्यानंतर तू समजा I S किंवा I P S अशा धोरणाकडे काय नजर फिरवशील का?
हं. हा. हो हो हो. जॉब म्हणजे जसा जॉब लागेल तसा टाइमात टाइम काढून मी त्याचे क्लास लावेन आणि तीन वर्ष त्याची तयारी करून मग ते पण पेपर देईन.
कुठली तयारी करणार?
कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे I P S ते.
Okay, thank you. आपण पाहिलं आता की या ठिकाणी अ, रिया विलास देशमुख जे आहे या ठिकाणी अ, इयत्ता दहावीमध्ये चौ किती मार्क आपल्याला पडले?
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी टक्के अ, पडून आज उत्तीर्ण झाली आणि आज आपल्या शेणगाव जो आहे ग्रामीण भागामध्ये असणारा एक शांत ग्रामीण भागातील खेडेगाव म्हणून या गावामध्ये एक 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 ह्या ठिकाणी एक अशी उदाहरण आहे की या ठिकाणी भले भले जे विद्यार्थी जे आहेत अद्यापपर्यंत कोणी पास झाले नाही, पण आत्ताची जी रँक आहे या रिया अ, च्या बाबतीमध्ये म्हणायला गेलं तर ह्या मुलींनी कुठल्याही पद्धतीने क्लास वगैरे का अशा धोरणात कधी वळली नाही. आपले वडील जे आहेत विलासराव देश देशमुख या विलास विला उल्हास देशमुख जे आहेत ह्यांनी काबड कष्ट करून शेतकरी एक शेतकरी घरातील हा वडील आहेत तिचे आणि शेतकरी असल्या नात्याने त्यांनी आपण शिक्षण कमी घेतलं पण मुलींसाठी मुलीसाठी त्यांनी जिद्द चिकाटी घेऊन आज तिला चांगल्या मार्काने आणि चांगल्या नेतृत्वाने आज तिला कुठेतरी आगळं वेगळं मी शिक्षण नाही घेतलं तरी सुद्धा ते आज एका इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे पिल्ले कॉलेज या ठिकाणी डिप्लोमा कम्प्युटर I T सायन्समधून तिला शिक्षण घेण्यासाठी पूर्ण पाठिंबा जो आहे आई वडील असतील, आजी आजोबा असतील आणि काका काकी असतील यांच्या आशीर्वादाने यांच्या प्रेरणेने हा तिचं पुढचं वाटचाल जी आहे ती सुरुवात करायला ती इच्छुक झालेली आहे.
उल्हास उल्हास. हम्म.
आणि असंच तिने आज संघर्ष रायगड न्यूज या फॅमिलीशी या चॅनेलशी तिने संवाद साधलं आणि.